मिसळचं नाव काढलं की कोल्हापूर, नाशिक, पुणे, विदर्भ याची आठवण येते. आज आपण मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी पुणेरी मिसळची रेसिपी बघतोय. अगदी पंधरा मिनिटातच तयार होते आणि एकदा जरी खाल ना महिनाभर त्याची चव जिभेवर रेंगाळत राहील अशी आहे. नमस्कार, मी भाविका कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर चला मग पटकन सुरुवात करूया. तर आपण सहा जणांसाठी मिसळ बनवतोय पोट भरेल एवढी. त्याच्यासाठी मी एक कप मटकी सकाळी स्वच्छ धुवून पाण्यात भिजवून ठेवली होती आणि पाण्यात भिजल्यानंतर रात्री तिचं पाणी निथळून घेतलं आहे आणि मग गाळणीमध्ये मटकीला टाकली आहे. एका भांड्यात पाणी घेतलं, गाळणी भांड्यावर ठेवली, गाळणीचं आणि पाण्याचं अंतर राहील अशा पद्धतीने ठेवायचं, गाळणी पाण्याला टच नको व्हायला आणि त्या गाळणीवर एक झाकण ठेवून तिला झाकून ठेवायची, म्हणजे पाण्याची जी ऊब असते ती मटकीला लागते आणि त्याच्यामुळे पटकन असे मोड यायला सुरुवात होते. म्हणून कधीही जर मोड आणायची असेल तर ही पद्धत करा, तुमचे मटकीला खूप छान मोड तर येतीलच आणि तुम्हाला ही प्रोसेस आवडेल देखील. तर अशाच पद्धतीने मी मोड आणून घेतलेले होते आणि हे आपले एक कप मटकीचे दोन कप एवढे मोड आलेले मठ तयार झालेले आहेत. आता अशा पद्धतीने जर मठ तयार केले तर मटकीला बांधायची बिलकुल गरज भासत नाही आणि आंबटसर जो वास येतो कधी कधी उन्हाळ्यातही असं होतं तर तेही होत नाही. ही पद्धत तुम्हाला नक्कीच आवडेल, ट्राय करून बघा. मिसळसाठी सुरुवातीला आपल्याला मटकीला परतून घ्यायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी एक चवडी चवडाईमध्ये असलेली अशी कढाई घेतलेली आहे आणि एक टेबलस्पून एवढं तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये मी दुसरं काही न टाकता डायरेक्ट मटकी टाकणार आहे आणि मटकीला इथं चार ते पाच मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. मटकीला छान असं परतल्यावरच पाणी टाकायचं, कच्चे बिलकुल नको राहायला मस्त. आता त्याच्यात मी पाव चमचा एवढी हळद टाकते, परत अजून परतायला घेते. ह्या प्रोसेसमुळे मटकीचा कच्चापणा जातो आणि मटकीला म्हणजेच मिसळला खूप छान चव येते. म्हणून इथं आपल्याला मटकीला सात ते आठ मिनटं मी टोटल असं परतून घेतलं आहे. सुरुवातीचे चार मिनटं आणि हळद टाकल्यानंतर दोन ते तीन मिनटं एवढं मी परतून घेतलेलं आहे. आता याच्यात मी पाणी टाकते. तर मी इथं मोठी वाटी म्हटली तर पाच वाट्या इथं कपने टाकत आहे, मी साडेपाच कप एवढं पाणी टाकत आहे, कारण आपल्याला सहा लोकांसाठी ही मिसळ करायची आहे. जेवढी आपल्याला मिसळ बनवायची तेवढंच पाणी इथं सुरुवातीलाच टाकून द्यायचं, म्हणजे वरून टाकायची गरज भासत नाही. ह्या पाण्यामध्ये मटकी जेव्हा शिजते तिचा छान अर्क उतरतो, अर्काचं पाणी तयार होतं, सूप तयार होतं, म्हणून इथंच आपल्याला पाणी वाढवून घ्यायचं आहे. आता चवीनुसार इथं मी मीठ टाकत आहे. नंतर आपण मिसळमध्येही मीठ वाढवणार आहोत, पण इथं आपण मटकी शिजवतोय म्हणून मीठ टाकलेलं आहे, त्याच्याने छान चव येते. आता याला झाकून ठेवूया आणि आपल्याला ऐंशी टक्के मटकीला शिजवायचं आहे, पूर्ण शिजवायचं नाही. बाकीचे वीस टक्के मटकी आपण जेव्हा मसाला भाजू मसाल्यामध्ये टाकू तेव्हा फ्राय करू, तर तेव्हा ती शिजेल.
तर बघा, इथं मी दहा मिनटं मटकीला अशी उकळी आणून घेतलेली आहे, शिजवून घेतलेली आहे आणि इथं मी चेकही केलेलं आहे. मटकी अजून वीस टक्के इथं कच्ची राहिलेली होती आणि अशीच आपल्याला पाहिजे आहे, जास्त मटकीला इथं शिजवायचं नाही. आता मिसळला आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. मिसळसाठी मटकीला मी उतरवून घेते. मटकी आपली वीस टक्के कच्ची आहे, झाकण ठेवून तिला तशीच राहू द्यायची आहे. आणि मसाल्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊ. पाव वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटी असते खोबऱ्याची, त्याच्यापेक्षा कमी. आणि दोन कांदे भाजून घेतले आहेत अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात, व्यवस्थित भाजलेले आहेत. असे कांदे नसतील भाजायचे तर तुम्ही त्याच्या फोडी करूनही भाजू शकतात. तीन सुक्या लाल मिरची, दोन चमचा धना, एक चमचा खसखस, अर्धा चमचा काळी मिरी आणि चक्रीफूल दोन, हिरवी वेलची तीन, दालचिनीचा तुकडा एक इंच, तीन ते चार लवंग घ्यायचे आहेत, दोन इंच अद्रक घ्यायचं, अद्रक जास्त घ्यायचं, मिसळसाठी अद्रक जास्तच हवं, बारा तेरा लसूणच्या पाकळ्या आणि कढीपत्ता आठ नऊ पानं मी एवढे घेतलेले आहेत. आता घेतलेले सुके जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला खोबरं टाकते आणि खोबऱ्याला कमी गॅस करून तांबूस रंग होईपर्यंत खमंग असं भाजून घ्यायचं आहे. छान सुगंध येतोय. हे बघा, छान मस्त कलर आला आहे. आता एका भांड्यात काढून घेऊ, याला थंड होऊ देऊ. सारख्या त्याच पॅनमध्ये बाकीचे आपले सुके मसाले घेतलेत ते भाजून घेऊ, ज्याच्यामध्ये खडे मसाले आणि खसखस, धने आणि लाल मिर्च, आपण सुकी लाल मिर्च घेतली आहे तीही टाकून द्यायची आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आणि मस्त तीन ते चार मिनटं लागतील, जास्त वेळ लागत नाही सुके मसाले भाजायला. आणि खमंग असं यांना भाजून घ्यायचं आहे. भाजल्यामुळे खूप छान सुगंध येतो आणि चव येते मसाल्यांना. तर हे आपले सुके जिन्नस भाजले गेलेले आहेत, थंड झाले आहे. याला आता मिक्सर ग्राइंडरमध्ये मी टाकते आणि याचा पावडर तयार करून घेते. सुरुवातीला पाणी न टाकता हे सुके आहेत यांना असंच पिळून घेऊ, म्हणजे मस्त ते दळले जातात. हे बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला याच्यात लसूण, अद्रक आणि कांदा आपण घेतलेला आहे ते टाकून द्यायचं आणि मसाला वाटला जाईल एवढं पाणी टाकायचं आहे. तर याचे पाणी टाकल्यामुळे मसाला पटकन वाटला जातो. तर मस्त बारीक मी याला वाटून घेतलेला आहे आणि असं चेक करते बघा, अशा पद्धतीने आपला हा मसाला तयार झालेला आहे. चला मग आता मिसळसाठी फोडणीला काय लागतं परत ते बघून घेऊ. दोन बारीक चिरलेले कांदे, एक टोमॅटो, दोन तेजपत्ता आणि कढीपत्ता मी तुम्हाला दाखवलाच होता, सुरुवातीला कढीपत्ता घेतलेला आहे.
तीन टेबलस्पून एवढं मी तेल टाकलेलं आहे. मिसळमध्ये तरी येते आणि त्याच्यासाठी आपल्याला जास्त तेल वापरावं लागतं. तेल तापलं आहे, आता एक चमचाभर मी मोहरी टाकली आहे. मोहरीला चांगली फुटू दिली आणि मग जिरं टाकलं. जिरं फुलल्यानंतर तेजपत्ता टाकायचा आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि मग कांदे टाकायचे. कांद्यांना आपल्याला छान असं गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा जर गुलाबी रंगापर्यंत परतून झालेला आहे, आता लगेच टोमॅटो टाकून द्यायचा आहे. मी इथं टोमॅटोची जाडसर अशी प्युरी केली आहे, खूप पातळही नाही आणि कापलेलीही नाही, तुम्ही बघू शकतात. आता टोमॅटो छान असं परतून झालेला आहे. आता इथं आपण वाटलेला मसाला टाकून देऊ आणि मसाला टाकल्यानंतर त्याला तेल सेपरेट होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. गॅस इथं मोठाच ठेवायचा आणि साधारण तीन ते चार मिनटं लागलेत मला गॅस मोठा ठेवून. मस्त सेपरेट झाला आहे मसाला. आता आपण सुके जिन्नस म्हणजे चटणी टाकणार आहोत. दोन चमचे मी इथं लाल चटणी, लाल तिखट घेत आहे आणि हे कश्मीरी लाल मिर्च पावडर आणि बेडगी मिर्च पावडर हे दोघं मिक्स केलेले आहेत. दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर आणि घरगुती गरम मसाला घ्या किंवा बाहेरचा मसाला घ्या. मी इथं किचन किंग मसाला घेतलेला आहे पाव चमचा, कारण आपण खडे मसालेही घेतलेले होते. आणि याला आता मसाले टाकून भाजून घेतलं आहे दोन ते तीन मिनटासाठी. थोडी कोथिंबीरही आता मसाल्यामध्ये भाजून घेते, परतून घेते, छान चव येते याच्याने. अजून एक ते दीड मिनटं चांगलं परतून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता तेल सेपरेट दिसतंय. शिजवलेली मटकीचं पाणी मी थोडं टाकलेलं आहे, एक ते दीड कप एवढं, आणि मसाल्यामध्ये छान असं ढवळून घेते. आता उरलेलं जे पाणी आहे म्हणजे सूप आहे ते आपल्याला टाकायचं आहे आणि मटकी आपण सर्व इथं टाकणार नाही, अळणी मटकी मी इथं काढून ठेवणार आहे. सर्व करताना ती टाकायची बाकीची, किंवा आपण सुकीही खाऊ शकतो. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि मिसळ ही पातळच असते, त्याच्यामुळे जास्त घट्ट मिसळ करायची नसते. बघू शकतात तुम्ही छान मिसळचा आपला कट तयार झालेला आहे. चवीनुसार इथं मीठ टाकायचं आहे. शिजवतानाही मीठ टाकलेलं होतं त्या अंदाजानुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, ढवळून घेते आणि याला आता आपण मस्त एक उकळी आणून घेऊ, कारण मटकीमध्ये मसाल्याचे छान अर्क उतरायला हवेत. झाकून ठेवते मी तीन ते चार मिनटं फक्त, मोठा गॅस करून उकळी आणून घेतलेली आहे. गॅस इथं बंद करायचा आणि ही बघा मस्त चमचमीत आणि झणझणीत आपली ही मिसळ तयार झालेली आहे. आता खूप गोड गोड खाऊन झालं आहे, आता मस्त चमचमीत झणझणीत ही मिसळ नक्कीच करून बघा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते आणि गरमागरम सर्व करते.
सुरुवातीला काढलेली अळणी मटकी टाकते. रस्सा, मिसळ आणि चमचमीत झणझणीत आवडत असेल तर कट, वरून फरसाण टाकायचं आहे. फरसाणचे वेगवेगळे प्रकार येतात, तर इथं मस्त जाड असं फरसाण घेतलेलं आहे, ते फरसाण टाकायचं, बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, मस्त निंबू पिळायचा आणि मग खायला घ्यायचं. चवीला अप्रतिम लागते, नक्कीच करून बघा. तुम्हाला जर मिसळची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत रेसिपीला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला भेटूया अशीच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.